चला आता मी निघाली आहे मुंबई फिरायला. मला माटुंग्याला जायचं आहे आणि पुन्हा वापस यायचं आहे. तर हे बघा, मी बस स्टॉपवर जाते आहे. मी बस स्टॉपवर आलेली देखील आहे. हा आहे माझा भगवान बस स्टॉप आणि इथे खूप साऱ्या बस येतात. कोणती तरी एक बस आलेली आहे आणि काका सांगतात ते 124 आहे, परंतु मला 88 बस पाहिजे आहे. मागून आणखी एक बस आलेली आहे. आवाजावरून तर 88च वाटते, परंतु माहिती नाही. हा बरोबर आहे, 88च बस आहे ती आणि मी त्यामध्ये चढलेली देखील आहे. इथे उतरलेली आहे, परंतु मी या चुकीच्या बस स्टॉपवर उतरलेली आहे. हा आहे दादर प्लाझाचा बस स्टॉप आणि मला माटुंगा स्टेशनला जायचं आहे. आता कोणती बस येते माहिती नाही. 169 येते असं म्हणतात आहे, परंतु माहिती नाही. आता मी आलेली आहे माटुंगा स्टेशनला आणि माझ्यासमोरून एक लोकल जाते आहे. ती फास्ट लोकल आहे, त्याच्यामुळे इथे थांबत नाही आणि आज मेगा ब्लॉक असल्यामुळं गाड्या पण लेट आहेत. तर इथे मला आता एक लोकल भेटलेली आहे स्लो आणि मी फायनली दादर स्टेशनला आलेले आहे. आता दादर स्टेशनवरून मला प्रभादेवी एल्फिन्स्टनला जायचं आहे आणि त्यासाठी मी स्लो लोकल पकडलेली आहे. एका दादाने मला मदत देखील केलेली आहे. Thank you दादा, मला मदत केल्याबद्दल. आणि मी इथे बसलेली आहे. रविवार असल्यामुळं गर्दी तर नाहीच आहे. आता मी लोकलमधून उतरलेली आहे, बस स्टॉपवर जाते आहे आणि मी बस स्टॉपवर आलेली देखील आहे. इथून बस स्टॉपवरून मी 167 बस पकडलेली आहे आणि मास्तरनी मला तिकीट देखील दिलेलं आहे. आता मला खूप तहान लागली आहे. गरमीचे दिवस असल्यामुळं खूप तहान लागली आहे आणि मी पाणी देखील पिलेलं आहे थोडंसं. आणि आता मी बसमधून उतरलेली आहे. फायनली मी माझ्या बस स्टॉपवर आलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन.